आज अंबड आणि घनसावंगी दोन्ही तालुक्यात 2022-23 आणि 23-24 या दोन्ही वर्षांच्या अतिवृष्टी आणि दुष्काळ यामध्ये जो महसूलच्या अधिकाऱ्यांनी आणि कृषीच्या अधिकाऱ्यांनी 50 कोटीचा घोटाळा केल्याचा त्यांच्याच प्रशासकीय नेमलेल्या समितीने अहवाल दिला, त्याची चौकशी अजून चालू आहे. आणि माझा तर स्पष्ट आरोप आहे की फक्त 80 गावांची चौकशी झाली आहे. दोन्ही तालुक्यातल्या जवळपास 250-300 गावांची चौकशी झाल्यानंतर 100 कोटीच्या वरचा घोटाळा हा निघणार आहे. त्याच्या अनुषंगाने शासनाकडे हा मोर्चा काढून आम्ही मागणी केली आहे की हे संबंधित ज्या ज्या गावांमध्ये असा घोटाळा झालाय VK नंबरच्या माध्यमातून, त्या सर्व तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, मंडल अधिकारी आणि या सगळ्यांची जबाबदारी आणि या सगळ्यांमध्ये इन्व्हॉल्व असलेले दोन्ही तालुक्याचे तहसीलदार यांना शासनाने त्वरित निलंबित करावं. यांच्याकडनं ही रक्कम, ही जी टॅक्स पेयरची रक्कम आहे, तुमच्या आमच्या खिशातून जो आपण रक्कम कर भरतो त्याच्यातनं जी शेतकऱ्यांना ही सेवा देण्याची, ही सुविधा देण्याचा जो काही शासनाचा प्रयत्न असतो, ते पैसे यांनी चोरलेले आहेत. त्यामुळे त्याच्याबद्दल यांचं निलंबन करून यांच्याकडनं रिकव्हरी करून त्या पैशाची यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशी युवा सेनेची आणि शिवसेनेची मागणी आहे. आणि दुसरा विषय की आज गुरुवार आहे, अंबड तालुक्यात हा शहराच्या ठिकाणचा बाजाराचा दिवस असतो. आजच्या दिवशी तरी पंचायत समितीत लोकांचे अनेक कामं पडतात. आजच्या दिवशी पंचायत समितीत एक तुरळक अधिकारी वगळले तर एकही जबाबदार अधिकारी उपस्थित नाहीये. बीडीओच्या कॅबिनला कायम कुलूप असतं अशी तक्रार आमच्या पदाधिकाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची असती. ते आजही सत्य
पंचायतीचा चेक नाही पडलेला.
ते आजही सत्य समोर आलेलं आहे. त्याबद्दल आम्ही इथे येऊन ठय्या आंदोलन केलं, त्याबद्दल आम्ही इथं घोषणाबाजी दिली आणि प्रचंड भ्रष्टाचार पंचायत समितीमधून चाललेला आहे. हे विहिरीचे पैसे घेणार, हे मस्टरचे पैसे घेणार, हे घेतात का यांचे एजंट घेतात का, हा पैसा कोणाकोणाच्या वाट्याला जातो, कोण कोण प्रतिनिधी याच्यात सहभागी आहेत, या सगळ्यांचा जाब विचारासाठी इथं आम्ही आलो होतो. पण बीडीओ इथं उपस्थित नाहीत. त्यांच्याशी माझं भ्रमणध्वनीवर संभाषण झालं. त्यांनी आम्हाला सांगितलंय की मी सर्व प्रश्नांची उत्तरं देऊन तुमचं समाधान करण्याचा प्रयत्न करेन. आपण सर्वांनी पुढच्या आठवड्यात मला नक्की भेटायला या, कारण ते महाशय आता सुट्टीवर आहेत आणि सुट्टीवर असताना सुद्धा त्यांनी आज गुरुवार आहे, आज इथं एवढे तालुक्यातले सगळे लोक इकडे कामाला येतात, कोणाकडे तरी चार्ज देऊन जाणं त्यांचं काम होतं, ते त्यांनी केलेलं नाहीये. हा सगळा विषय घेऊन आज आम्ही या ठिकाणी दोन्हीकडे मोर्चा काढला आणि इकडे आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद. मी विनायक चोथे, युवा सेनेचा विभागीय सचिव.